Sandhya Pol cooking क्लासेसमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. चला तर आज आपण बनवणार आहोत बिर्याणी बरोबर दिलं जाणारं सालन किंवा ग्रेव्ही. रेस्टॉरंटमध्ये बिर्याणी बरोबर सालन दिलं जातं, ते आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: शेंगादाणे चार टेबलस्पून, किसलेले खोबरे दोन टेबलस्पून, दोन कांद्याचे स्लाइस, तीळ दीड टेबलस्पून, दोन हिरव्या मिरच्या, आलं लसणाची पेस्ट दोन चमचे, कलोंजी बी म्हणजे कांद्याचं बी अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, रेड मिरची पावडर, लाल कलरची मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर एव्हरेस्टची एक चमचा, सात आठ हिरव्या मिरच्या, मेथीदाणा वन फोर्थ टी एस पी, हळद थोडीशी, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा अक्के जिरे, एक चमचा मोहरी, दोन ते तीन टेबलस्पून चिंचेचा कोळ घेतलेला आहे, दोन टोमॅटोचे क्यूब्स आणि दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं, सहा टेबलस्पून आपल्याला तेल लागणार आहे आणि थोडंसं मीठ. चला तर आपण बनवूया बिर्याणी ग्रेव्ही किंवा सालन. चला तर बनवूया बिर्याणीसाठी लागणारं सालन. आता गॅसवरती पॅन गरम करायला ठेवायचा आहे. पॅन गरम झालेला आहे, शेंगदाणे टाकून घेऊया. शेंगदाणे भाजून काढायचे आहे. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, शेंगदाणे काढून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजलेले एका प्लेटमध्ये काढून घ्या. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर खोबरं टाकूया, खोबऱ्याचं किस टाकूया, नंतर तीळ टाकूया. आणि आता तीळ आणि खोबऱ्याचा किस हे सुद्धा आपण भाजून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. हे देखील आपलं भाजून झालेलं आहे तीळ आणि खोबरे. आता भाजलेलं तीळ आणि किसलेलं खोबरं भाजून झालेलं आहे, ते देखील ताटात काढून घ्यायचं आहे. हे भाजलेले शेंगदाणे आणि तीळ आणि खोबरं थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक पावडर करून घ्यायची आहे.
आता हे शेंगदाणे आणि खोबरं आणि तीळ हे थंड झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याची पावडर करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अशी पावडर करून घेतलेली आहे. आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता गॅसवर पॅन गरम करायला ठेवायचा आहे. पॅन गरम झालेला आहे, थोडंसं तेल टाकूया. तेल टाकल्यानंतर हिरवी मिरची टाकायची आहे आणि कांदा. हिरवी मिरची आणि कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा ब्राऊन कलर येऊपर्यंत. आता कांदा आणि हिरवी मिरची परतून झालेली आहे. कांदा ब्राऊन कलरचा झालेला आहे. आता आपण आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. आलं लसणाची पेस्ट टाका किंवा आलं लसणाचे तुकडे टाकले तरी चालतील. ते परतून घेऊया आणि या स्टेपला गॅस बंद करायचा आहे, कारण आलं लसणाची पेस्ट ही पटकन पॅनला लागते. आता आलं लसणाची पेस्ट सुद्धा चांगली परतून झालेली आहे. आता आपण हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. जे अगोदर आपण तीळ आणि खोबरं, शेंगदाणे हे बारीक पावडर करून घेतली होती, त्याच्यामध्येच आपण हे टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून पेस्ट बनवून घ्यायची आहे. अशी मिक्सरमधून पेस्ट करून घेतलेली आहे. पाणी टाकायचं आहे थोडंसं आणि अशी ओलसर पेस्ट करून घ्यायची आहे. आता हे बाजूला ठेवूया. पॅन गरम करायला ठेवायचा आहे. थोडंसं तेल टाकूया. तेल टाकल्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे आणि सात ते आठ हिरव्या मिरच्या मध्यभागी चीर पाडून त्या टाकून घ्यायच्या आहेत. कढीपत्ता आणि हिरवी मिरची परतून घेऊया. आता हिरवी मिरची आणि कढीपत्ता परतून झालेला आहे, तो आता आपण एका ताटात काढून घेऊया.
आता उरलेलं तेल टाकूया थोडंसं. जिरं मोहरी टाकून घेऊया. जिरं मोहरी टाकल्यानंतर कलोंजीचं बी टाकूया, कांद्याचे बी. कांद्याचे बी टाकल्यानंतर मेथी दाणा टाकूया आणि थोडंसं हे परतून घ्यायचं आहे. आता हे परतून झालेलं आहे. मिक्सरमधून वाटलेली पेस्ट ही टाकून घ्यायची आहे. आता मिक्सरमधून वाटलेली पेस्ट टाकून मिक्स अशी करून घेऊया. आता या स्टेपला धने पावडर आणि जिरे पावडर टाकून घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकूया आणि मिक्स करून घेऊन परतून घ्यायचं आहे. आता ही पेस्ट दोन ते तीन मिनिट परतून घ्यायची आहे. आता दोन ते तीन मिनिट परतून झालेला आहे. गरम मसाला टाकूया, लाल मिरची पावडर टाकूया आणि मिक्स करून परतून घेऊया. आता ही पेस्ट दोन ते तीन मिनिट परतून झालेली आहे चांगली. आता अर्धा कप पाणी टाकायचं आहे, असं मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा कप पाणी टाकून असं परतून घेऊया. अर्धा कप पाणी टाकून परतून झालेलं आहे. परत आपण अर्धा कप पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे.
आता या स्टेपला थोडंसं मीठ टाकूया. आता मीठ टाकल्यानंतर दोन ते तीन मिनिट हे शिजवून घ्यायची आहे ग्रेव्ही. दोन तीन मिनिट झालेले आहेत. आता ग्रेव्हीला उकळी आलेली आहे. आता आपण चिंचेचा कोळ टाकून घ्यायचा आहे. दोन ते तीन टेबल स्पून घेतला होता. तुम्हाला जर अजून पातळसर ग्रेव्ही करायची असेल तर थोडंसं कोमट पाणी टाकून ऍड करू शकता. थोडं चिंचेचा कोळ टाकल्यानंतर देखील दोन ते तीन मिनिट ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. दोन मिनिट झालेले आहेत. हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता तळून काढलेला होता तो आता टाकून घ्यायचा आहे. तो टाकल्यानंतर दोन टोमॅटोचे क्यूब्स करून घेतले होते ते देखील टाकून घ्यायचे आहे आणि मिक्स करायचं आहे. टोमॅटोचे क्यूब्स टाकल्यानंतर दोन ते तीन मिनिट हे ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. दोन मिनिट झालेले आहे. ही झाली आपली रेस्टॉरंट स्टाईल बिर्याणी ग्रेव्ही किंवा बिर्याणी सालन. गॅस बंद करायचा आहे. आता हे बिर्याणी ग्रेव्ही आता ही बिर्याणी ग्रेव्हीची रेसिपी जी आपण घेतलेली आहे, तर तुम्हाला जर जास्त बनवायची असेल ग्रेव्ही तर डबल साहित्य घेऊन जास्त ग्रेव्ही बनवू शकता. तर ही झाली आपली रेस्टॉरंट स्टाईल बिर्याणी ग्रेव्ही.